नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण 2025 या वर्षाला निरोप देणार आहात आणि 2026 या नवीन वर्षाला म्हणजे उद्यापासून आपण त्या वर्षाचं आज सायंकाळी 12 वाजता 12 वाजून 1-2 मिनिटांनी स्वागत करणार आहात. नवीन वर्षामध्ये आपल्याला सुख, समृद्धी आणि निरोगीदायी आयुष्य लाभलंय. या वर्षानं आपल्याला इथपर्यंत आणून सोडलं, याबद्दल त्या वर्षाला मनपूर्वक शुभेच्छा आणि नवीन वर्षाला स्वागत आहे की बाबा याही वर्षी आम्हाला आमचं आयुष्य, शरीर निरोगी राहू दे, माझे मित्र सर्व सुखी समृद्ध राहू दे, सर्वांना सदसद विवेक बुद्धी येवो, एकमेकासोबत चांगलं राहो, एकमेकाला शुभेच्छा द्याव्या, एकमेकाच्या संकटात सुखात दुःखात धावून जावे. कारण या विषयामध्ये आपल्या मित्रमंडळीला आपण जशी मदत करणार आहात तसाच तो मित्र तुमच्या मदतीला धावून येणार आहे, हे पक्क लक्षात ठेवा. 2026 या वर्षामध्ये आपल्या मनातले जळमट, कपटी भावना, एखाद्याचं वाईट करायचं आहे, एखाद्याला शिव्या द्यायच्यात, एखाद्याला मारायचं आहे आणि आपला स्वार्थ साधायचा आहे, या सगळ्या भावना या 2025च्या या जाणाऱ्या वर्षामध्ये जाळून टाका आणि नवीन वर्षामध्ये चांगल्या भावना घेऊन जीवन जगा. दुसऱ्याचं चांगलं करायचा प्रयत्न करा, आपलं ऑटोमॅटिक चांगलं होत आहे. आणि म्हणून एक गझल आहे बघा, आपल्या पोटातले जळमट कायमचे नष्ट व्हावे आणि आपल्याला चांगलं आयुष्य जगता यावं आणि मित्रांना सुद्धा चांगलं आयुष्य जगता यावं. म्हणून एक गझल आहे, घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटाला जुन्या जाळले पाहिजे. 2025च्या या वर्षामध्ये आपल्या मनातले सगळे जळमट जाळून टाका आणि नवीन विचार घेऊन, चांगला सुविचार, चांगला विचार घेऊन पुढे चला. आणि म्हणून म्हणलंय, पीक पेरालया आसेवर पुन्हा, पीक पेरालया अट्टीवर पुन्हा, घर उन्हाळ्यातही पोसले पाहिजे. पीक पेरालया आटीवर पुन्हा, भर उन्हाळ्यात हे पोसले पाहिजे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे. जळमटाला जुन्या जाळले पाहिजे, जळमटाला जुना जाळले पाहिजे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे. म्हणजे वाईट विचार जाळून टाका आणि नवीन विचार शरीरामध्ये घेऊन नवीन विचार सर्वसामान्य मित्रमंडळीपर्यंत पोचवा. एकमेकाच्या सुखादुखात दाहून जा, एकमेकाच्या संकटात दाहून जा, एकमेकाला मदत करा, एकमेकाला संकटातून बाहेर काढा. अशी भूमिका घेऊन 2026 या वर्षाचं स्वागत करा, चांगली प्रगती करा. सुखी समाधानानं जीवन जगण्यासाठी, शरीर निरोगी ठेवण्यासाठी दररोज व्यायामला, दररोज व्यायामला आल्याशिवाय तुमच्या शरीरातले रोग बाहेर पडणार नाहीत आणि रोग बाहेर पडल्याशिवाय तुमचं सुखी जीवन तुम्हाला जगता येणार नाही. माझ्या मित्रांनो, मी ज्या ज्या वेळेस या बातम्या देतो, फेसबुकला बातम्या देतो, यूट्यूबला बातम्या देतो, ज्या बातम्या खऱ्या असतात पण राजकीय पुढाऱ्यांच्या विरोधात जातात, समजा राणादादांच्या विरोधात गेल्या, ओमदादांच्या विरोधात गेल्या, वेगवेगळ्या मंत्री महोदयाच्या विरोधात गेल्या, तर मला कमेंट करणारे माणसं, मित्रमंडळी खूप चांगल्या पद्धतीनं शिव्या देतात. त्यांना सुद्धा अजून शिव्या द्या, कारण शिव्यामुळे माझी प्रगती होते. तुम्ही शिव्या द्यायला तर ती खरी ती खरी बातमी आहे, कारण खरी बातमी असल्याशिवाय तुम्ही शिवी देऊ शकत नाहीत. म्हणून खऱ्या बातम्या मी देत असताना तुम्ही या शिवी देतात, तर त्या शिव्या देणाऱ्या सुद्धा मित्रांना 2025च्या या वर्षामध्ये सगळ्या शिव्या, कपटीपणा जाळून टाकू वाटत असला तर टाका, नाही टाकू वाटत असेल तर अजून शिव्या द्या, कारण माझी प्रगती होणार आहे. 2026 या वर्षामध्ये तुम्हाला सुख समृद्धी, निरोगीदायी आयुष्य आणि सुखी समाधानाचं आयुष्य लाभावं अशी सर्व मित्रमंडळीला मनपूर्वक शुभेच्छा. आणि तुम्ही नेहमीच तुळजाभवानी स्टेडियमवर व्यायामला याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या कपटी भावना जळून खाक व्हाव्या 2025मध्येच आणि उद्यापासून 2026 या वर्षामध्ये तुम्हाला सुख समृद्धी, चांगलं आयुष्य, निरोगी आयुष्य आणि चांगले विचार सतत तुमच्या शरीरामध्ये यावे. सदसद विवेक बुद्धी आई तुळजा भवानीनं तुमच्या मनात घालावी आणि राजकीय पुढाऱ्यांनी सर्वांनीच शहराचा विकास करावा, जिल्ह्याचा विकास करावा, तरुण पोरांच्या हाताला काम द्यावे, कारण तुम्ही आमचं मतदान घेतलेलं असते, त्या मतदानावर तुम्ही राजा बनलेला असतात, त्या मतदानावर तुम्ही मंत्री बनलेला असतात. मंत्री महोदय, खासदार, आमदार आणि सर्व नेत्यांना माझी मनपूर्वक 2025 आणि 2026 या दोन्ही वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही विकास कराल शहराचा, तुम्ही जिल्ह्याचा विकास कराल, तरुण पोरांच्या हाताला काम द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व तरुण व्यायामाला येऊन आपलं आयुष्य निरोगी चांगल्या पद्धतीने ठेवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. इथंच थांबतो. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. तुम्ही व्यायामला या आणि सर्व माझ्या मित्रमंडळीला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. मी प्रभाकर लोंढे. धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.